राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020ची माहिती सर्व शिक्षकांना व्हावी या उद्देशाने जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था वेळापूर यांच्या वतीनं सध्या सोलापूर जिल्ह्यात प्रशिक्षण सुरू आहे. या प्रशिक्षणाच्या चौथ्या टप्प्यास प्रारंभ झाला. हे प्रशिक्षण 10 मार्च ते 15 मार्च या कालावधीमध्ये होत आहे. हे प्रशिक्षण डाएटचे प्राचार्य जितेंद्र साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. समन्वयक म्हणून डॉक्टर प्रभाकर बुधारम हे कार्य करीत आहेत. मनपा शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी गिरीश पंडित यांच्या नियंत्रणाखाली सोलापूर शहरात विडी घरकुल येथील राष्ट्रमाता इंदिरा शाळा व मनपा कॅम्प शाळा येथे प्रशिक्षण सुरू झाले. राष्ट्रमाता इंदिरा शाळेत सुरू असलेल्या प्रशिक्षणात वैशाली मेलगिरी यांचे मार्गदर्शन झाले.
फक्त 51ला, फार काही लांबची गोष्ट करत नाही, 1951ला फक्त भारताचा शिक्षणाचा दर किती होता? 18% आणि आज तो आलेला आहे 77%. अजूनही आपण कमीच आहोत. 77%पर्यंत आपण सध्या करतोय, प्रौढ शिक्षणाचं वगैरे सगळं साक्षरतेसाठी प्रयत्न करतोय. तर या पद्धतीने आणि विद्यापीठांची पण संख्या जवळजवळ 1114 गेलेली आहे भारताची. आणि आता सुद्धा आपण परदेशी विद्यापीठ येणार आहे आपल्याकडे, वाचली असेल तुम्ही न्यूज. परदेशी भारत सरकारने, राज्य सरकारने, त्या त्या राज्य सरकारांनी प्रयत्न करण्यास सुरुवात केली. 1951ला ही परिस्थिती आल्यानंतर 1952ला माध्यमिक शिक्षण आयोग भारतामध्ये आला. लक्ष्मण स्वामी मुदलियार हे त्याचे अध्यक्ष होते. लक्ष्मण स्वामी मुदलियार यांच्या अध्यक्षतेखाली माध्यमिक शिक्षण आयोग भारतामध्ये आला. हा आयोग आम्हाला काय सांगत होता बरं? हा आयोग सांगत होता, माध्यमिक शाळांची संख्या ही वाढली गेली पाहिजे, उत्पादक कार्यक्षमता वाढली गेली पाहिजे आणि त्यासाठी शाळांची संख्या वाढली पाहिजे. 1952चा माध्यमिक शिक्षण आयोग आम्हाला सांगत होता. 2020ला आपले सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली हा जाहीर झालेला आहे. अशी ही 2020 पर्यंतची, स्वातंत्र्यापासून 1947 पासून 2020 पर्यंतचा भारतीय शिक्षण व्यवस्थेचा इतिहास माझ्या परीने तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
येथील प्रशिक्षणात ज्ञानेश्वर गरड, प्रशांत साठे, सविता नवगिरे, संजय कुलकर्णी, सुलोचना मुनाळे, गुरुनाथ धुम्मा आदी मार्गदर्शन करीत आहेत.